नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. आज एका जुन्या भूताचं पुनरागमन झालेलं आहे. काँग्रेसच्या जुन्या पापांचं पुनरागमन असं आपण याला म्हणू शकू. आपल्याला बहुतेक लोकांना आठवत असेल की bofors हा शब्द उच्चारला की आपल्या डोळ्यापुढे rajiv gandhi, काँग्रेस आणि भ्रष्टाचार या गोष्टी एकदम समोर येतात. कारण bofors या अप्रतिम तोफा आपण स्वीडनकडनं विकत घेतल्या होत्या. एकोणीसशे शहाऐंशीची गोष्ट आहे. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये चोवीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला करार झाला होता आणि स्वीडनकडून एकशे पंचावन्न मिलीमीटर ज्याचा तोफगोळ्याचा व्यास आहे, म्हणजे पंधरा सेंटीमीटर, म्हणजे जो सहा ते आठ इंच एवढा त्याचा तोफगोळा एवढा मोठा असतो. आणि अशा तोफांचा त्याला bofors कंपनी अतिशय उत्तम प्रतीच्या तोफा बनवत असे. त्या तोफा आपण सिलेक्ट केल्या होत्या. त्यांच्या तेव्हा कॉम्पिटिशनमध्ये फ्रान्सची एक सॉफमा नावाची कंपनी होती, bofors होती, एक ऑस्ट्रियन कंपनी होती. त्याच्यातली सर्वोत्कृष्ट bofors तोफ सिलेक्ट केली आणि आपण त्या चारशे तोफा विकत घेतल्या. तेव्हा चौदाशे सदतीस कोटी रुपयांचा हा करार झाला. करार झाला, तोफा आपल्याकडे आल्या, सगळ्या गोष्टी होत गेल्या आणि अचानक मला वाटतं एकोणीसशे नव्वद साली स्वीडनच्या रेडिओनी, ही bofors कंपनी स्वीडनची कंपनी, स्वीडनच्या रेडिओनी अशी एक वृत्त प्रसिद्ध केलं की या तोफांची ऑर्डर मिळवण्याच्या मागे बोफोर्सनी एक मोठ्या प्रमाणावर लाच भारतात दिली. आणि कोणाला दिली तर भारतातला तेव्हाचा जो पक्ष राज्यावरती होता, काँग्रेस पक्ष, आणि त्याचे पंतप्रधान होते rajiv gandhi. राजीव गांधींना ही लाच दिली अशा प्रकारची बातमी रेडिओने पब्लिश केली. कुणी? स्वीडिश रेडिओनी. आपल्या लोकांनी काहीही केलं नव्हतं. हं, आपल्या लोकांना हे माहीतसुद्धा नव्हतं की असं काही झालं असेल. परंतु त्यावेळेला या तोफा एजंटच्या थ्रू, तेव्हा सगळ्याच गोष्टी एजंटच्या थ्रू काँग्रेस घेत असे, त्यामुळे एजंट काँग्रेसला पुढे लाच देत असे, असे तेव्हा आरोप होते. तर हे आरोप या तोफेबद्दलही झाले, या या डीलबद्दलही झाले आणि ही लाच दिली गेली. तेव्हा याच्या मधला जो मध्यस्थ होता, एक विन चड्ढा नावाचा भारतीय एजंट होता, तो दुबईत राहत असे, तो याच्यातला एक मध्यस्थ होता. आणि बोफोर्सच्या बाजूनी Ottavio Quattrocchi नावाचा एक इटालियन बिझनेसमन होता, इटालियन व्यापारी होता. आता हा Ottavio Quattrocchi हा सोनिया गांधींच्या कुटुंबाचा अतिशय जवळचा मित्र होता. म्हणजे बरेचदा त्याचा उल्लेख पुढे भारतीय वृत्तपत्रांमध्ये क्वात्रोची मामा असाही होत असे. म्हणजे सो सोनिया गांधींची जी मुलं राहुल आणि प्रियंका, त्यांना तो मामाच, क्वात्रोची मामा असंच म्हणत असे. तर या क्वात्रोचीने ते पैसे बोफोर्सकडनं घेतले आणि वेगळ्या वेगळ्या एजंटना वाटले आणि त्याच्यातलं एक त्या पैशाचा एक मोठा चौसष्ट कोटी रुपयाचा एक भाग तो कुठे गेला तर स्वित्झर्लंडच्या बँकेत गेला. त्या बँकेतलं जे अकाउंट होतं त्याचं नाव होतं लोटस. काँग्रेसने लगेच त्याच्यावरती खूप हे केलं की आमच्यावरती येतच नाही, लोटस म्हणजे कमळ, कमळ म्हणजे भाजपा. पण मग कोणीतरी त्यांना सांगितलं की राजीव याचाही अर्थ कमळच असतो. तेव्हा काँग्रेसचे लोक गप्प झाले. परंतु त्या भ्रष्टाचाराची धग इतकी पोचली की पुढे काँग्रेसचे rajiv gandhi चं मंत्रिमंडळ गडगडलं. आणि व्ही पी सिंग जे तेव्हा त्यांचे डिफेन्स मिनिस्टर होते त्यांनी सांगितलं की माझ्यावरती दडपण होतं की bofors तोफांवरती भ्रष्टाचार झाला नाही वगैरे, मी काही बोलणार नाही कारण मी न बोलण्याची शपथ घेतली वगैरे वगैरे, बरेच ड्रामे झाले. पण पुढे व्ही पी सिंगच पंतप्रधान झाले आणि त्यांनी काय केलं, पंतप्रधान झाल्यानंतर त्यांना काहीतरी तर ॲक्शन घ्यायलाच पाहिजे होती बोफोर्सच्या एकूण या लाच प्रकरणावरती. कारण चौसष्ट कोटी रुपये, हे मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं आहे, चौसष्ट कोटी रुपये आत्ताच्या बघितलं आपण तर त्याला काही व्हॅल्यूच नाही आहे. म्हणजे चौसष्ट कोटी रुपयाचं कसं, लाख कोटी रुपयाचे scandals, two G scam, three four G scam, हे असे एक लाख सतरा हजार कोटी वगैरे अशा टाईपचे झालेले होते. तर त्याच्यापुढे चौसष्ट म्हणजे काहीच नाही. पण लक्षात ठेवा, ही एकोणीसशे शहाऐंशीचे चौसष्ट कोटी रुपये आहेत. मी कॅल्क्युलेट केलं, एकोणीसशे शहाऐंशीचे जे चौसष्ट कोटी रुपये आहेत ते आज अडीच लाख कोटी रुपये होतात. तेव्हाच्या किमती लक्षात घ्या, आत्ताच्या किमती लक्षात घ्या. म्हणजे मोठी मोठा भ्रष्टाचार होता, अडीच लाख कोटीचा भ्रष्टाचार होता. मी आणि काही एक बघितलं, आपल्याला माहिती आहे की भारत स्वतंत्र झाला तेव्हा पाकिस्तानला भारताने पंचावन्न कोटी रुपये दिले पाहिजे याकरता मोहनदास करमचंद गांधींनी आपले प्राणपणाला लावले होते. मी उपास करतो, पैसे द्या, पाकिस्ताननी पैसे मागितले. तेव्हा भारत सरकारने सांगितलं होतं की पाकिस्ताननी आपल्यावर आक्रमण केलेलं आहे, आपण दिलेले पैसे त्या पैशातनं ते हत्यारं खरेदी करून आपल्या सैनिकांना मारतील, तेव्हा हे बरोबर नाही. पण मोहनदास गांधी म्हणजे मला हे पटत नाही आणि मला पटत नाही म्हणजे ते चूकच आहे, मग मी आमरण उपोषण वगैरे सगळ्या सगळ्या भानगडी झाल्या. त्या पंचावन्न कोटीची, एकोणीसशे शेहेचाळीसच्या पंचावन्न कोटीची आताची किंमत मी सहज म्हणून काढली तर ती जवळजवळ सव्वा तीन कोटी, सव्वा तीन लाख कोटी होते. पंचावन्न कोटी रुपये सव्वा तीन लाख कोटी रुपये. म्हणजे हे जेव्हा तेव्हाचे आकडे सांगतात ना, तेव्हा आपण त्याच्यात थोडासा विचार केला पाहिजे की ते तेव्हाचे आकडे आजच्या रुपयाच्या किमतीमध्ये किती झाले असते. हा एक मुद्दा झाला. आता हे आकडे तर खूप मोठे होते. ही लाच दिली गेली, हे लाच दिली गेली हे सिद्ध झालं होतं, पण ती यांनीच घेतली हे न्यायालयात सिद्ध होऊ शकलं नाही. कारण व्ही पी सिंगनी जी कंपनीला अपॉइंट केलं होतं, अमेरिकेतली एक डिटेक्टिव्ह कंपनी होती, तिचं नाव होतं फेअरफॅक्स. त्या फेअरफॅक्स कॉर्पोरेशनला हे काम कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं की तुम्ही, कारण काय व्हायचं की आता स्वीडनला कोणी कोणाला पैसे दिले, इटलीत कोणी कोणाला पैसे दिले, ही बातमी काढणं तेव्हा तर इंटरनेटही अगदी नव्हतं, आपल्या लोकांना ते फार कठीण जायचं. तर हे अमेरिकन कंपन्या याच्यातल्या म्हणजे तज्ज्ञच होत्या, त्यामुळे फेअरफॅक्सने हे काम घेतलं हातावरती आणि त्यांचे इन्व्हेस्टिगेशन चाललं होतं. पण पुराव्याअभावी कोर्टाने ही केस रद्दबातल केली. rajiv gandhi मरणोपरांत, कारण राजीव गांधींचा तोपर्यंत दुर्दैवाने एल टी टीच्या लोकांनी खून केला, मरणोपरांत राजीव गांधींना त्यांनी बाइज्जत बरी केलं. नंतर Quattrocchi मामांना सुद्धा दोन हजार अकरा साली कोर्टाने बरी केलं की नाही, त्यांचा काही आम्हाला याच्यात सहभाग आढळला नाही.
पण गंमत काय झाली, दोन हजार सतरा साली इथे एक डिटेक्टिव्ह लोकांची कॉन्फरन्स भारतात भरली होती आणि त्या कॉन्फरन्सला फेअरफॅक्सचे जे डायरेक्टर होते, प्रमुख होते मायकेल हेर्शमन, ते मायकेल हेर्शमन आले होते. आता गंमत बघा काय झाली, मायकेल हेर्शमन इथे आले तेव्हा त्यांनी पत्रकारांपुढे एक भाषण केलं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की तुमच्या इथल्या पक्षाने जाणून बुजून ही सगळी आमची जी इन्व्हेस्टिगेशन होती ती कुजवली, आम्हाला इन्व्हेस्टिगेशन पुढे करू दिली नाही आणि या संबंधीची इन्व्हेस्टिगेशन संबंधीची आणि हे जे सगळं झालं प्रकरण त्याची कागदपत्र माझ्याकडे आहेत, तुम्हाला हवी असली तर मी ती देऊ शकेन. बघा हां, त्यांनी जाऊन हे सांगितलं होतं. हे दोन हजार सतरा साली झालं. लगेच दोन हजार अठरा साली सी बी आयनी पुन्हा ही केस रिओपन केली आणि सांगितलं की आम्हाला ही माहिती पाहिजे. त्यानंतर अमेरिकेकडे सी बी आयनी तीन वेळेला नोव्हेंबर तेवीस, डिसेंबर तेवीस, मे आणि ऑगस्ट चोवीसमध्ये पत्र पाठवली की आम्हाला ही माहिती मिळाली पाहिजे. पत्राला काही उत्तर आलं नाही, तिकडनं उत्तरच आलं नाही. पण अशा वेळेला जर माहिती मिळाली नाही ना, तर एक आंतरराष्ट्रीय प्रोटोकॉल असतो, त्याला म्हणतात लेटर्स रॉगेटरी. लेटर्स रॉगेटरी म्हणजे आपल्या इथल्या कोर्टाने व्यवस्थित कोर्टाच्या लेटरहेडवर एक पत्र जर अमेरिकेच्या कोर्टाला दिलं तर अमेरिकनचे कोर्ट या हेर्शमनच्या कंपनीला बाध्य करू शकतं की तुम्ही ही माहिती भारताच्या कोर्टाला द्यावी. कोर्टातनं ती माहिती येते, प्रत्यक्ष कोणा माणसाच्या हातात ती दिली जात नाही. परंतु ही माहिती यावी म्हणून आता आत्ता परवाच सी बी आयनी मूव्ह केलेलं आहे की आम्हाला ही रोगेटरी लेटर्स पाहिजेत आणि ती रोगेटरी लेटर्स ऑक्टोबरमध्ये आपण पाठवलेली आहेत. साधारणपणे रोगेटरी लेटर्स म्हणजे ही रोगेटरी पत्र ही पाठवल्यानंतर तीन महिन्याचा कालावधी लागतो, नव्वद दिवसाचा कालावधी लागतो आणि ती माहिती आपल्याला मिळेल. म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, म्हणजे जानेवारीच्या मध्यावर सव्वीस जानेवारीच्या आसपास बहुतेक आपल्याला ही माहिती मिळेल की काँग्रेस पक्षाने तेव्हा ही जी कारवाई होती डिटेक्टिव्हची ही होऊ नये याच्याकरता काय प्रयत्न केले, कोणाकोणाचा त्यात सहभाग होता, हे पैसे खरे कोणाला मिळाले, कोणी देशाचे पैसे खाल्ले आणि आपल्या माथी bofors मारली. आता काँग्रेसचे त्याच्यामध्ये दोन प्रकारचे हे असतात. काँग्रेस म्हणतं, पहिली गोष्ट ते सांगतात की आमच्यामुळे गुन्हा सिद्धच झाला नाही. बरोबर आहे, गुन्हा अजून सिद्ध झालेला नाही, कारण तुम्ही ते सगळं थांबवूनच टाकलं, राज्य तुमचंच होतं, गुन्हा कसा सिद्ध होणार तुमच्यावरती, ते थांबवून टाकलं. त्यानंतर ते म्हणतात की एक्याण्णव साली जेव्हा कारगिलचं युद्ध झालं तेव्हा त्या युद्धात बोफोर्सनी नेत्रदीपक कामगिरी बजावली. खोटी नाही आहे गोष्ट, पण मुद्दा असा असतो की विरोधी पक्ष तेव्हा भाजप त्यात प्रबळ विरोधी पक्ष होता. भाजपचा मुद्दा तेव्हा असा होता की आम्ही मुळी bofors तोफ खराब आहे असं म्हणतच नाही आहे, bofors तोफ चांगलीच आहे, परंतु ती घेण्याच्या वेळेला तुम्ही भ्रष्टाचार करून देशाला ती तोफ महागात पडली. चौदाशे सदतीस कोटीची तोफ होती, डील होती, त्याच्यात तुम्ही चौसष्ट कोटी खाल्ले, ते कमी करून तेवढं स्वस्त झाली असती तोफ. आणि काही काही गोष्टी आपल्याला तेव्हा मिळू शकल्या असत्या त्या चौसष्ट कोटीच्या बदल्यामध्ये. अशी अशी आपली भूमिका होती. आम्ही मुळी bofors तोफा वाईट आहे असं म्हटलेलंच नाही आहे. अजूनसुद्धा जगामध्ये bofors तोफा त्या काळातल्या तोफांमधल्या सर्वोच्चच होत्या. आता गंमत सांगतो हं, ही तेव्हा काँग्रेसची पद्धतच होती की सगळ्या गोष्टी बाहेरनं आणायच्या, पर्टिक्युलरली डिफेन्स कॉन्ट्रॅक्टमध्ये, म्हणजे संरक्षण च्या जे साहित्य आहे ते सगळं बाहेरून आणायचं, देशात करायचंच नाही. कारण बाहेरनं आलं की त्याच्यावरचं कमिशन परस्पर बाहेर स्विस बँकेत देण्यात येतं, इथल्या लोकांना कळतच नाही. स्वीडिश रेडिओनी जर ही बातमी फोडली नसती तर इथल्या लोकांना कळलंच नसतं. या बातमीचे इतके दूरगामी परिणाम झाले तुम्हाला सांगतो. ओलाफ पाल्मे म्हणून स्वीडनचे जे तेव्हा प्रधानमंत्री होते त्यांचा खून झाला. बोफोर्सचे जे मुख्य होते त्यांनी आत्महत्या केली. म्हणजे त्यांना कळलं होतं की आपण खोटेपणा केला आणि तो उघडकीला आला. rajiv gandhi दुर्दैवानी त्या एल टी टीला बळी पडले आणि आपल्या इथल्या कोर्टाने सगळं ते बंद करून टाकलं. फार उशीर झाला तुम्हाला, ते म्हणले तुम्ही याचं इन्व्हेस्टिगेशन करायला. आत्ता दोन हजार अठरा साली जेव्हा सी बी आयनी कोर्टामध्ये पुन्हा केस ओपन केली तेव्हा कोर्टाने सांगितलं फार उशीर झाला. परंतु कोर्टाने एक मात्र सांगितलं की तुम्ही याच्यावरती पुढे इन्व्हेस्टिगेशन करू शकता, अगदीच बंद नाही केलं. त्यामुळे हे इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं, लेटर्स रोगेटरीची गोष्ट झाली आणि आता असं दिसतंय की हे भांडार उघडलं जाणार आहे. म्हणजे काँग्रेसनी जी जी पापं केली ती ती पापं हळूहळू बाहेर येत आहेत. बहुतेक आपल्याला जानेवारीमध्ये या लेटर्स रोगेटरीतलं उत्तर म्हणून जे अमेरिकेतनं पत्र येतील त्या पत्रांनी आपल्याला कळू शकेल की नेमका तेव्हा काय गोंधळ झाला, कोणी कोणी पैसे खाल्ले, राजमातेनी पैसे खाल्ले, राजपुत्रांनी पैसे खाल्ले, स्वतः राजांनी पैसे खाल्ले, हे सगळं करू शकेल. कारण Ottavio Quattrocchi हा सोनिया गांधींचा अतिशय जवळचा मित्र आहे. आता नाही आहे तो, तो आता ख्रिस्तवासी झाला किंवा कुठे ते गेला असेल तिथे गेला, परंतु तो आता नाही आहे. परंतु काँग्रेसला हे एक लांछन लागलेलं आहे, त्या लांछनास्पद असल्यामुळे त्यांच्या सत्तासुद्धा गेलेली आहे आणि ते अजून सिद्ध झालेले नाही म्हणून काँग्रेसवाले नाकवर करून चालतात. काँग्रेसवाले अजूनसुद्धा नॅशनल हेराल्डमध्ये सुद्धा नाकवर करून चालतात, पण त्यांची लोकं जमान जामिनावर बाहेर आहेत. ते सिद्ध झालेलं नाही आहे पण जामिनावर बाहेर आहेत, ते कोर्ट केस अजून पुढे जात नाही आहे. ते झालं की नॅशनल हेराल्डमधलेही गोंधळ पुढे येणार आहेत. सगळ्या काँग्रेसच्या पापांचे घडे आता भरत चाललेले आहेत आणि तिसरी नरेंद्र मोदींची जी आपल्याला टर्म मिळालेली आहे त्या टर्ममध्ये narendra modi यांचे सगळी लक्तरं वेशीवर टांगल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल देशवासियांची नक्कीच खात्री आहे. आणि हे सगळं पाहल्यावरती नरेंद्र मोदींनी चौदा साली आल्या आल्यास सांगितलं होतं संरक्षण साहित्याचे दोन गोष्टी, एक तर आपल्या इथे निर्माण करायचं मेक इन इंडिया, आणि दुसरं जर आपल्या इथे आत्ता होत नसलं तर संरक्षण साहित्य कुठल्याही एजंटमार्फत घ्यायचं नाही, कारण एजंटमार्फत घेतलं की कमिशन, लाच या सगळ्या गोष्टी येतात. गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट करार करायचा. राफेल विमानांचा जो करार झाला तो असा भारत सरकार आणि फ्रेंच सरकारच्या मध्ये झालेला आहे, मध्ये कुठलाही एजंट नाही आहे. म्हणूनच बहुतेक काँग्रेसला मिरची झोंबली होती की राफेलमध्ये पैसे कोणालाच खाता आलेले नाही आहेत, तर नक्की ज्यांनी खाल्ले असतील. पुढे तेही सिद्ध झालं की त्यात काहीही नाही आहे, सगळं क्लिअर आहे, त्यामुळे राफेलमध्ये पैसे खाल्लेले नाही आहेत. आणि मेक इन इंडियाचा परिणाम असा झाला की आम्ही आता जी तोफ केलेली आहे भारतामध्ये, एम ट्रिपल सेवन तिचं नाव आहे त्या तोफेचं, ती बोफोर्सपेक्षा वजनाने दुपटीने हलकी आहे आणि तिची क्षमता बोफोर्सपेक्षा जास्त आहे. त्यामुळे अप्रतिम तोफा आपण आता स्वतःच केलेल्या आहेत. आपोआप बो बो बोफोर्सच्या तोफा आणायची गरजच नाही आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की बोफोर्सला जेव्हा काळ्या यादीत घातलं की आता आम्ही तुमच्याकडनं काही घेता येत नाही, तो इतका मूर्खासारखा निर्णय होता. कारण या तोफेला जे तोफगोळे लागतात ते तीच कंपनी पुरवते, तोफेचे गोळे काही इतर कोणी पुरवत नाही. त्यामुळे आपल्याला तो तोफगोळे मिळण्याचा सोर्सच बंद झाला. मग तोफा नुसत्या येऊन पडल्या, गोळे नाहीत, उडवायचं काय? पण कारगिल युद्ध आलं तेव्हा त्या गोळ्यांची गरज पडली, तेव्हा दक्षिण आफ्रिकेतनं काळ्या बाजारातनं आपल्याला तिप्पट किमतीला ते गोळे विकत घ्यायला लागले होते. अशा अनेक अनेक कहाण्या आपल्याला याच्यामध्ये ऐकायला मिळतील. याच्या पुढचेही मी व्हिडिओ करेन. हे जे आर्म्स डील म्हणजे शस्त्रास्त्रांच्या खरेदी असतात, त्या टाट्रा नावाचे एक ट्रक चेकोस्लोवाकियातनं घेतले, त्याच्यात भ्रष्टाचार केला, ते वेस्टलँड हेलिकॉप्टर घेतलं, त्याच्यात भ्रष्टाचार केला. ज्या ज्या गोष्टी घेतल्या गेल्या आणि ज्या सरकार टू सरकार करारात नव्हत्या, दोन हजार चौदाच्या आधीच्या सगळ्या डीलमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्या भ्रष्टाचाराची पाळंमुळे खणून काढायला पाहिजे. ज्या ज्या भ्रष्ट नेत्यांनी त्या त्यावरती आपले इमले बांधले त्यांना नुसतं तुरुंगात टाकायचं नाही, त्यांना जमीनदोस्त केलं पाहिजे, अशी भारतीय जनतेची मागणी आहे. म्हणून मला ही जुनी मढी उकरून काढायला लागली, कारण ही काढली म्हणजे पुढच्या लोकांनाही कळतं की असं करायचं नाही, हे केलं तर आपल्याला शिक्षा होऊ शकते आणि अशी शिक्षा व्हावी अशी माझी अगदी हार्दिक इच्छा आहे. आता जे उरले त्यांना तरी शिक्षा व्हावी, बघूया काय होतं, कारण विनचड्डाही मरून गेलाय आता, वर्षच खूप झाली हो, कितीतरी वर्ष लोटली ह्याला, असू दे. पण हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले लाईक्स आणि कमेंट्स आपल्या आमच्याकडे येऊ दे. आणि हो, आपल्या कमेंट्स ज्या येतात त्यातल्या निवडक कमेंट आम्ही वाचून दाखवतो. या आधीचा बांगलादेशवरती जो मी व्हिडिओ केला त्याच्यावरच्या काही निवडक कमेंट वाचून दाखवायची माझी इच्छा आहे. संदीप चारशे शेहेचाळीस हे लिहितात की आता पर्याय कोणता, कारण युनायटेड नेशनसुद्धा शोभेचं बाहुलं हे सिद्ध झालं आहे. अगदी बरोबर आहे, युनायटेड नेशन हे शोभेचं बाहुलं तेव्हाही होतं, आत्ताही आहे. भारताच्या फक्त मुळावर आलेली ती एक संस्था आहे. त्यामुळे आता आपल्यालाच गोष्टी आपल्या स्वतःच्या हातात घ्यायला लागतील. माझ्या मते पाकिस्ताननी, मी गेल्या व्हिडिओत सांगितलं आहे की पाकिस्ताननी बांगलादेशला शस्त्रास्त्र पुरवली आहेत, कारण बांगलादेशच्या जनरलनी सांगितलं की उद्या जर आम्हाला आणखीन माणसं मारायची असली हिंदू तर आमच्याकडे शस्त्रास्त्र आणि गोळ्या कमी पडत आहेत. पाकिस्ताननी आनंदाने दिली, फक्त त्यांनी सांगितलं की पैसे आम्हाला कॅश द्या, कारण आमच्याकडे खायला पैसे नाही आहेत. त्यामुळे या बांगलादेशच्या युनुसनी, हरामखोरांनी पैसे दिलेले आहेत, ते ती शस्त्रास्त्र आणली. त्या शस्त्रास्त्राचं पहिलं जहाज ढाक्याला बांगलादेशमध्ये लागलेलं आहे, बंदरामध्ये बांगलादेशच्या. भारताच्या विमानदळाने ते जहाज बुडवून टाकावं आणि सांगावं की हे नरसंहाराकरता आणलेली शस्त्र आम्ही बांगलादेशला पचू देणार नाही. माझी अशी खात्री आहे की आपण असं काही केलं तर देश काही देश कावकाव करतील, याप्रती भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाचीही शामत नाही आहे. त्यामुळे याच्यानंतर पुढचं जे एक अतुल कुलकर्णींचा प्रश्न होता, बांगलादेशमध्ये हिंदूंवर एवढे अत्याचार होत असताना आपण भारतीय आणि युनो गप्प का आहोत? युनोला हिंदूंची काही पडलेली नाही, युनोला फक्त पॅलेस्टाईनमध्ये कोणी मेलं की लगेच त्यांना मिरची लागते. जगात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला कोणी वाचा का फोडत नाही? जगात हिंदू आणि त्यांच्या जीवाला काहीच महत्त्व नाही का? समर्थालाच फक्त महत्त्व असतं, दुबळ्यांना काहीही महत्त्व नसतं. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे की सिंहाला कोणी बळी देत नाही, घोड्याला कोणी बळी देत नाही, हत्तीला कोणी बळ बळी देत नाही. बळी फक्त बोकडालाच दिले जातो, कारण बोकड हा वीक असतो, बोकड स्वतःचं संरक्षण करू शकत नाही. सध्या तरी बांगलादेशमधले हिंदू हे पाकिस्तानी आणि बांगलादेशी यांना बोकडच वाटतायत हे नक्की. याला प्रतिवाद भारतच करू शकतो आणि भारताने तातडीने याच्यावरती काहीतरी केलं पाहिजे. जयवंत मोरे त्याच्यात लिहितात की आपल्या रॉबच्या याच्याबद्दल काय हालचाली असतील ते आत्ता कळणं अवघडच आहे, पण पूर्णत्वास गेल्यास नक्की व्हिडिओ बनवा सर. माझी पण खूप इच्छा आहे की आपण काय पडद्यामागे हालचाली करतोय. डोनाल्ड ट्रम्प वीस जानेवारीला राज्यावरती येणार आहे, त्यांनी तर स्पष्टच सांगितलं की मला हे नरसंहार मंजूर नाही आणि याकरता मी काहीतरी स्टेप्स घेणार आहे. तर आपण त्याची वाट बघतोय. त्यानंतर या युनुसची गठडी वळून त्याला तुरुंगात टाकण्यात येईल, हसीना शेख हसीनांना पुन्हा बांगलादेशात बसवता येईल आणि हे जे सगळे गुंड होते ज्यांनी हिंदूंच्या कत्तली केल्या त्यांना न्यायालयापुढे नेऊन त्यांच्या कत्तली व्हायला पाहिजे. तसं झालं नाही तर हिंदू मरतच राहतील आणि आपण नुसते इथे नुसते अश्रू ढाळत बसू. आता अश्रू ढाळण्याचे वेळ गेलेली आहे, आता डोळ्यातनं पाणी नाही, अंगार बाहेर पडले पाहिजेत. आणि नरेंद्र मोदींची ख्याती पाहता नक्कीच असं काहीतरी होईल. त्यांची वीज तर आपण बंद केलीच आहे, अडाणी त्यांना वीज पुरवायचा ती वीज बंद केली म्हणून अमेरिकेतनं अडाणींवर तर काहूर आलं, आपण सगळं बघतोच आहोत. पण माझ्या मते याचा शेवटी सुखांत होणार आहे, तो कसा होईल ते आम्ही सांगूच आपल्याला. आणि एक संपदा भागवतांनी लिहिलं आहे की याला नोबेल पारितोषिक कोणी दिलं याची लायकी आत्ता समजली, हे मोहम्मद युनुसला. मोहम्मद युनुसला नोबेलचं पीस पारितोषिक मिळाले. त्यांनी पीस म्हणजे शांततेकरता काही कवडी केलेली नाही आहे. तो क्लिंटनच्या घरी पाणी भरत असल्यामुळे क्लिंटन आणि त्याची बायको हिलरी क्लिंटन यांनी उपकृत केलं त्या आणि म्हणून त्याला नोबेल कमिटीला सांगून पारितोषिक दिलं. नोबेल कमिटी अमेरिकन प्रेसिडेंट सांगतात ते करतं, हे ओबामांना जेव्हा पारितोषिक मिळालं तेव्हा सिद्ध झालं. ओबामांनी स्वतःच म्हटलं, अहो मी आत्ता राज्यावर आलो, मी असं काय केलं की मला पारितोषिक द्यावं. हा मानभावीपणा असतो, जाऊन घेतलं त्यांनी पारितोषिक. हा सगळा नोबेलचा चावटपणा आहे नोबेल पारितोषिकासंबंधी. तर याला नोबेल पारितोषिक दिलं म्हणून तो काही श्रेष्ठ ठरत नाही. असो, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.